नगर तालुक्यातील इसळक येथे असलेल्या वैष्णवी देवी मातेच्या मंदिरात आज चौथ्या माळेला भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. श्रीक्षेत्र वैष्णवी देवी ही नवसाला पावणारी असल्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील एक जागृत देवस्थान म्हणून देखील या मंदिराची ख्याती आहे. ज्या काही मनोकामना, इच्छा देवीकडे व्यक्त केल्या जातात त्या पूर्ण होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांची मोठी वर्दळ असते. नवरात्रीनिमित्त वैष्णवी देवी मातेच्या मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. मंदिर परिसर हा आकर्षक रोषणाईने उजळून निघालाय. आज चौथी माळ असल्यामुळे पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. श्रीक्षेत्र वैष्णवी देवीचे मंदिर काश्मीर येथे आहे. या ठिकाणी काही भाविकांना दर्शनासाठी जाता येत नसल्याने नगर तालुक्यातील इसळक येथील वैष्णवी देवी मातेच्या मंदिरात मोठ्या संख्येने भाविक भक्त येत असतात. वैष्णवी देवी मातेच्या मंदिरात 9 दिवस वेगवेगळे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांसाठी दररोज फराळाचे वाटप देखील करण्यात येत आहे. वैष्णवी देवी मातेचा मंदिर परिसर हिरवाईने नटलेला असल्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांना येण्यासाठी आकर्षित करत आहे. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेली वैष्णवी देवी अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या इसळक येथील वैष्णवी देवी मातेचे मंदिर अहमदनगर शहरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर इसळक येथे आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. भाविक भक्तों से अनुरोध है कि वैष्णवी माता देवस्थान ट्रस्ट रामनगरी इसलक, जो कोठन टेकड़ी पर स्थापित है, इसके अध्यक्ष रामदास टांगल, उपाध्यक्ष सुभाष टांगल, बापू टांगल, बाबा के कृपा से इन लोगों ने इस मंदिर का निर्माण किया। अतः भाविकों से हमारा अनुरोध है कि नगर से 15 किलोमीटर दूरी पर यह मंदिर स्थित है। निमलक इसलक गांव में कोठी टेकड़ी पर स्थित है। इस मंदिर पर आज नवचंडी महायज्ञ का आयोजन किया गया है, प्रसाद का फरहार का आयोजन किया गया है। भाविकों से अनुरोध है कि आकर के वो नवचंडी यज्ञ का आनंद ले और फरहार करें। और नीचे जो है साथ में आठवीं माल को तुलजापुर भवानी माता की पालकी का आगमन होने वाला है। 7 बजे पालकी आती है और 12 बजे तक रहती है। आकर के भाविक अपना दर्शन लें, दर्शन लेकर के अपने जीवन को कृतार्थ करें। ये हमारा वैष्णो माता मंदिर के पुजारी का निवेदन है। जय माता दी।
माता दी. वैष्णोदेवी शहर निंबळक रामनगरी अहमदनगर. आज माझ्या आरती देवीची आरती झालेली आहे. रोज सकाळी आपल्या इथं सकाळी 8:30 वाजता आरती होते. दिवसभर आपल्या इथं कार्यक्रम असतो, इथं गोंधळे असतात. आपलं दिवसभर 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत फराळाचं वाटप असतं. सर्वांनी फराळाचा लाभ घ्यावा व वैष्णोदेवी दर्शनाचा लाभ घ्यावा. आठव्या माळेला आपली इथं तुळजापूरची पालखी येत असते, त्याचा लाभ घ्यावा. सकाळी 7 वाजता तुळजापूरची पालखी येते, 12 वाजेपर्यंत आपली पालखी असते, त्याचा दर्शनाचा लाभ घ्यावा. जय माता दी.